प्रजासत्ताक दिन अ, याचे औचित्य साधून शेलगाव ग्रामपंचायत दलित विधवा महिलेला जो ध्वजारोहणाचा मान सन्मान दिला गेलेला आहे.
लीलाबाई मिलिंद दिहाडे, शेलगाव. यायनं मला झेंडा फडकाचा अधिकार द्याला सरपंच इलास बापू असं मनगटे. असं कधीच घडलं नाही.
पन्नास वर्ष
पन्नास वर्षाच्या काळापासून सनी आम्हाला कधी सन्मान द्याला नाही, आम्हाला कधीच हे केलं नाही. पण आता त्यानं झेंडा फडकाचा अधिकार द्याला मला. मी झेंडा फडकावला, मला आनंद झाला.
आमचा सरपंच म्हणजे आमचा एक पोटचा मुलगाच आहे. हा तो इतकं दोन वर्षापासून चांगले कार्य करतोय. तो सगळं आमच्या विचारानं करतोय. आमचं जे सांगलेलं ते पूर्ण ऐकतो. जे म्हणलं ते आम्हाला हजर आहे. तो इतका आमच्या पोटच्या पोरापेक्षा आमची जास्त काळजी घेतोय. तो आमच्या पुढे नेहमी आमच्या मुलाप्रमाणे झुकतो. तो सरपंच आम्हाला असं वाटतं आमच्या मुलापेक्षा बी जास्त मुलगा आमचा काळजीच आहे. कारण जो आमची काळजी घेतो तोच आमचा मुलगा. पोटचा मुलगा काळजी घेत नाही त्याला काय करायचं हो? गावगावी तरी तिरस्कार केला, पण त्यांच्या आजो आजोबांना आम्हाला तिरस्कार केला नाही.
की आमच्या एक विधवाबाईनं हे ध्वजा फडकावला. पहिले बारा असं झालं.
तर असे शेलगावचे सरपंच आमचे विलास बापू मनगटे हेच लाभले.
की सरपंच असून असं काही नाही की ते गावचाच विकास करत्या, देवाचा सुद्धा विकास करत्या. देवाचं मंदिर सुद्धा त्यांनी असं काही त्याच्या त्याच्यामध्ये मूर्त्या आणणं.
मुळातच मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचाराचा माणूस आहे. तुकोबाराय आहे, ज्ञानोबाराय आहे, यांचे विचार माझ्या डोक्यामध्ये आणि त्या विचाराने मी वागण्याचा प्रयत्न करतो. प्रत्येक माता भगिनी माझी माता भगिनी मी समजतो, प्रत्येक व्यक्ती माझ्या कुटुंबाप्रमाणे मी समजतो. मी गावचा सरपंच आहे. सरपंच आहे नात्यानं ज्याप्रमाणे बाबासाहेबांचं संविधान आहे त्या संविधानाप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करतो. तो जो समान नागरिक कायदा मी माझ्या गावापासून सुरू केला.
मी अशोक लाड, छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्र.